लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती panhala तालुक्यातील कोडोलीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मातंग समाजासह विविध संस्था संघटनांच्या वतीनं अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात आलं. यानिमित्त शाळा महाविद्यालयांमध्ये विविध उपक्रम पार पडले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती panhala तालुक्यातील वारणा कोडोली परिसरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. कोडोली ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमले यांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कोडोलीच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव कमिटी, अण्णाभाऊ साठे युवक मंडळ, दलित महासंघ आणि भारतीय दलित महासंघाच्या वतीनं अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी झाली. तसंच हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या विश्व वारणा पब्लिक स्कूलमध्ये संस्थापक अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके, सचिव DP Patil, व्यवस्थापक दीपक mahadik आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अण्णाभाऊंच्या विचारांचा वारसा घेऊन आजच्या तरुण पिढीनं कार्यरत राहावं असं मत विविध वक्त्यांनी मांडलं. एकूणच अण्णाभाऊंची जयंती आज panhala तालुक्यातील कोडोलीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली.